महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा अज्ञात कुत्र्याचा नागरिकांवर हल्ला, 7 जण गंभीर जखमी, लस उपलब्ध नसल्याने जखमींना करावी लागली कसरत. जिल्हा आरोग्य प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. कळवण तालुक्यातील अभोणा परिसरात अज्ञात कुत्र्याने नागरिकांवर हल्ला करून 7 जणांना गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेत लहान बालक आणि महिलांचाही समावेश असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. 4 दिवसापूर्वी घडलेल्या घटनेनंतर जखमींना तातडीने अभोणा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु कुत्र्याचा चावा घेतल्यानंतर लागणारी एक्विरॉब ही जीवनावश्यक लस अभोणा ग्रामीण रुग्णालयातच नव्हे तर कळवण आणि अगदी नाशिक जिल्हा रुग्णालयातही उपलब्ध नसल्याचे समोर आले. परिणामी जखमींना लस मिळविण्यासाठी प्रचंड हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या. सदर घटनेतील सर्व जखमी हे दैनंदिन मजुरी करून आपला उदरनिर्वाह करणारे असल्याने त्यांना खाजगी हॉस्पिटलमधून लस घेणे शक्य नव्हते. अशा परिस्थितीत अभोणा येथील सामाजिक कार्यकर्ते व व्यावसायिक सागर गांगुर्डे, पिंटू सोनवणे, नाना खैरनार, चिंतामण सोनवणे, रुबाब मदारी, राजू पाटील यांनी पुढाकार घेत रुग्णांसाठी अँब्युलन्सचा खर्च व लसीसाठी आवश्यक निधी उभा केला. दरम्यान कुत्रा चावल्यास राबीपूर आणि इक्विरॉब या लसी शासकीय रुग्णालयांमध्ये सदैव उपलब्ध असणे अपेक्षित असते, मात्र नाशिकसारख्या जिल्हा मुख्यालयातही लस उपलब्ध नसणे हे केवळ विभागाच्या निष्काळजीपणाचे आणि भोंगळ कारभाराचे स्पष्ट उदाहरण असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या घटनेमुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी पुन्हा एकदा समोर आल्या असून गोरगरीब नागरिकांना त्याचा फटका बसत असल्याचे गंभीर वास्तव उघड झाले आहे. या घटनेबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजने जखमी नागरिकांशी साधलेला थेट संवाद पाहण्यासाठी ही विशेष बातमी नक्की बघा. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा.
आम्हाला इकडं कुत्रा चावला, इथं आम्हाला लस दिली नाही सरकार दवाखान्यात. नाशिकला गेलतो, तिथं दिली नाही. आम्हाला बाहेर मागावं लागली तेव्हा आम्हाला दिली, विकत दिली.
तुमच्या मुलासोबत काय प्रकार घडला?
पिसाळेल कुत्रं चावलं मुलाला.
मुलाला? हां, मग?
मग इडं बी लस भेटली नाही.
हां.
मग आम्ही सिव्हिलला गेलो.
हां.
सिव्हिलला तिथं बी आम्हाला भेटली नाही. मग आम्ही ते बाहेरून घेऊन ती लस मारली त्याला.
हां. म्हणजे खाजगी?
खाजगी.
मग आता मुलाची प्रकृती कशी आहे?
आता एकदम व्यवस्थित आहे.
परंतु या ठिकाणी स्थानिक दवाखान्यांमध्ये जी लस पाहिजे होती ती तुम्हाला मिळाली नाही.
हा, ती मिळाली नाही आम्हाला.
सिव्हिलला पण शासकीय लस मिळाली नाही.
हा, नाही मिळाली.
मग तुम्ही खाजगी विकत लस घेऊन मारली.
मारले ते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.